आज रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शाखा अधिकारी पाटबंधारे विभाग पिंपळनेर यांना डावा कालवा पाणी मिळण्याबाबत व आवर्तन सोडण्याबाबत शेतकरी व पदाधिकाऱ्यांच्या वतीने निवेदन दिले. खरीप हंगाम चालू असून पाणी नाही. शेतकऱ्यांना पाण्याची नितांत गरज आहे. तोंडाशी आलेला घास वाया जाईल. भर श्रावण महिन्यात वरुणराजाने पाठ फिरवल्यामुळे पिंपळनेर परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांना जीवदान देण्यासाठी पाटबंधारे विभागामध्ये शेतकरी व उद्धवसेना पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. नियोजनामध्ये पाटबंधारे येथील वरिष्ठ अधिकारी यांना सूचित करण्यात आले की उजव्या कालव्यामध्ये 20 दिवसापासून सरसकट पाणी चालू आहे आणि डाव्या कालव्यामध्ये संपूर्णतः नादुरुस्त आहे. कुठल्याही प्रकारचे पाणी येत नाही. शेतकऱ्यांना पाण्यासाठी पाटबंधारे विभागामध्ये चकरा मारून थकलेत. तरी वरील पदाधिकारी पाटबंधारे विभाग यांनी पाट दुरुस्त करून सामोडे, पिंपळनेर, जेबापूर परिसरामधील सर्व शेतकऱ्यांसाठी डावा कालव्यातील पाणी सोडण्यात यावे असे शिवसेना पिंपळनेर तालुक्याच्या वतीने शेतकरी व पदाधिकारी यांनी पाटबंधारे शाखा अभियंता पिंपळनेर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना उबाठा गटचे पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते.
पाटचारी डावा नंबरची का चारीला पाणी सोडण्याबद्दल उजव्या कालवाला 15 दिवसापासून पाणी चालू आहे. डावा कालवा नादुरुस्त असल्यामुळे त्याला पाणी मिळत नाही. सगळा पाट नादुरुस्त आहे, चाऱ्या फुटल्या आहेत, गेटची सोय नाही, कर्मचारी नाही. तिथं कर्मचारी फक्त एकटा मनुष्य आहे. वेळेवर कधीच पाणी मिळत नाही. 5 पाण्याच्या रोटेशनमध्ये फक्त 2 पाणी मिळतात, 3 पाणी मिळतात. जे लोक फॉर्म भरत नाही त्यांना भरपूर पाणी मिळतं, फॉर्म भरायला पाणी मिळत नाही. शासनाने याच्याकडे त्वरित लक्ष द्यावं. शेतकऱ्याची आत्महत्या करायची वेळ आणू नये. शेतकऱ्यांना जगू द्या. शेतकरी जगला जग जगेल. त्या विषयावर फक्त शेतकरी जगायला पाहिजे. निसर्गाचा लहरीपणामुळे आता 15-20 दिवसापासून पाऊस नसल्यामुळे संपूर्ण पीक लयात चाललं आहे. सोयाबीन, मका, ऊस, काय जे काय पीक असेल शेतकऱ्याचे संपूर्ण लयात गेले. जर अजून 5 दिवसात पाणी येणार नाही, सगळं पंचनामा करावा लागेल. शासनाला काहीतरी भरपाई द्यावी लागेल. तर शासनाने पाटाकडे लक्ष द्यावं, शासनाने कर्मचारी देण्यात यावं. इथे एकच कर्मचारी दोन्ही कालवाला काय करेल? कर्मचारी भरती नाही आणि चाऱ्या नाही, पाट नादुरुस्त आहे, गेट फुटलेले आहेत, पाट फुटलेले आहे. एका शेतकऱ्याने 4-4 बारे पाटाला केले आहेत, खालच्या शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. दादागिरी जो करतो त्याला पाणी मिळतो, एकटा शेतकऱ्याला पाणी मिळत नाही.
महाराष्ट्र शिक्षक सेना तालुका अध्यक्ष उद्धव ठाकरे या सेना पक्षाकडून बोलतोय. सर्व शेतकरी आज आमच्या पक्षाकडे आलेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, आज 20 ते 22 दिवसापासून आमच्याकडे कडकडीत ऊन पडलेले, पाऊसच नाही आहे. तरी एक सरकारला विनंती आहे, पाटबंधारे मंत्र्यांना विनंती आहे की आमच्याकडे डाव्या कालव्याला अजिबातच पाणी नाही आणि उजव्या कालव्याला 20 दिवसापासून सतत पाणी सोडलेले आहे. डाव्या कालव्याकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेले आहे, पूर्ण पाट फुटलेला आहे. वरचे लोक जे असतील त्यांनाच पाणी मिळतं, खालच्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं पाणी मिळत नाही. आज आम्ही जेवढेही पदाधिकारी आहेत या ठिकाणी निवेदन देतो की सर्व लहान असो मोठे असो सर्व शेतकऱ्यांना त्यांना पाणी दिले गेले पाहिजे. आज जे पिकं कोंबलेली आहेत ती जगली पाहिजे. आज जे शेतकऱ्यांच्या आत्महत्यावर पाळी आलेली आहे ती वाचेल एवढी मी विनंती करतो.